नमस्ते, आज आपण बनवणार आहोत मुंबईच्या चौपाटीवर मिळते तशी अगदी 5च मिनिटात बनवून तयार होणारी आणि एक सिक्रेट मसाला वापरून चटपटीत सुकी भेळ. चौपाटीवर गेल्यावरती किंवा ट्रेनमध्ये प्रवास करताना ही भेळ खायला खूप मजा येते. तर आज मी सुक्या भेळमध्ये जो मसाला वापरला आहे तो मसाला वापरून जर भेळ बनवली तर रोजच्या छोट्या भुकेसाठी ही भेळ बनवून खाल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सुक्या भेळसाठी सुरुवातीला चिरमुरे अगदी मंद गॅसवरती 5 मिनिटं भाजून घेऊ. यामुळे चिरमुरे अगदी कुरकुरीत बनतात आणि भेळलाही खूप छान टेस्ट येते. त्यानंतर एका कढईमध्ये मी मीठ घेतलं आहे. हे मीठ मी पहिला यूज केलेलं आहे, त्यामुळे कलर थोडासा वेगळा दिसत आहे. आता या मिठामध्ये मी अर्धा कप शेंगदाणे ॲड केले. मिठामध्ये शेंगदाणे भाजले की खूप छान टेस्ट येते, अगदी भट्टीतले शेंगदाणे असतात तशी. त्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती मिठामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्याचा कलर हलकासा चेंज झाला की हे शेंगदाणे आपण मिठातून काढून घेऊ. त्यानंतर भेळसाठी लागणारा चटपटीत मसाला बनवायला घेऊ. मसाला बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1/4 कप चणे म्हणजेच फुटाणे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आले, थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप घेतली आणि हे सर्व मसाले मिक्सरमधून वाटून घेऊ. हा मसाला भेळमध्ये टाकल्यानंतर भेळ इतकी चटपटीत बनते. या मसाल्याशिवाय सुकी भेळ अधुरी आहे, त्यामुळे सुकी भेळ बनवायची असेल तर हा मसाला बनवावाच लागतो. तर हा मसाला अगदी बारीक असा वाटून घ्यायचा. त्यानंतर सुकी भेळ बनवायला घेऊ. भाजून घेतलेले चिरमुरे घेतले. या चिरमुऱ्यामध्ये अर्धा कप उकडलेले स्वीट कॉर्न ॲड केले. स्वीट कॉर्न नाही वापरले तरीही चालू शकतात, पण भेळमध्ये मला स्वीट कॉर्न खूप आवडतात, त्यामुळे मी स्वीट कॉर्न ॲड केले आहेत. त्यानंतर अर्धा कप बारीक कट केलेली काकडी, अर्धा कप बारीक कट केलेला कांदा, अर्धा कप बारीक कट केलेला टोमॅटो आणि थोडीशी चवीनुसार बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धा कप भाजलेले शेंगदाणे आणि अर्धा कप रोस्टेड मसाला चणे किंवा फुटाणे, 1 चमचा chaat मसाला, अर्धा चमचा काळं मीठ आणि आपण जो बनवून घेतलेला सुका भेळचा मसाला आहे तो पूर्ण ॲड केला. एकूण 4 चमचे हा मसाला होता. त्यानंतर अर्धा कप बारीक शेव आणि अर्धा कप मोठी शेव वापरली आहे बेसनची. याऐवजी आलू भुजिया वापरलं तरीही चालू शकतं किंवा कोणतंही नमकीन असेल तरीही चालू शकतं. आता यावरती मस्त असा एका लिंबूचा रस ॲड करायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. लिंबूमुळे या भेळा अजून जास्त चटपटीतपणा येतो, पण माझा घसा खराब असल्यामुळे मी या भेळमध्ये आज लिंबू ॲड केला नाही. आता भेळ चांगली मिक्स करून घेतली आणि अगदी चौपाटीवर मिळतो तसा कोन बनवून घेतला आणि या कोनमध्ये भेळ भरून घेतली, वरून बारीक शेव टाकली आणि अगदी चौपाटीवर गाड्यावर मिळते तशी आपली भेळ बनवून तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली आहे ते. एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी ही भेळ आहे. तसेच माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.